नमस्कार, मी शेख मोहसिन. आजच्या blogमध्ये आपण चालणार आहे हैदराबाद टू मुंबई फ्लाईटने. तर चला मित्र, व्हिडिओला सुरुवात करूया. हे आहे राजीव गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट. हे आता आपण जातोय इंडिगोच्या फ्लाईटने मुंबईकडे. आपली चेकिंग वगैरे चालली. आता आपण चाललो प्लेनमध्ये बसायला. प्लेनमध्ये बसल्यानंतर आपण व्ह्यू सुरू केला आहे राजीव गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट हैदराबाद. तर आपण उडण्यास तयार आहोत. तर हे प्लेन आता उडाला. अनेकशा मित्रांचं असं म्हणणं असते की प्लेन हा खूप भारी असतो. भारी वगैरे काही नसतो. आपली एक शिवशाही बस असते का, त्याचप्रमाणे त्याची सीटा असतात. हे वरून असा दिसतो व्ह्यू. लय भारी बिरी वगैरे नसते मित्रांनो, साधारण सीटा असतात आपले. हे आता आपण आलो मुंबई एअरपोर्टला. आल्या आल्या बघतो तर काय पूर्ण पाऊस आणि ढग दिसत होतं इकडं तिकडं. पूर्ण एअरपोर्ट हा पाण्याखाली गेलेला होता. कसं तरी आमचा एक रनवे वाचला होता, तिथून आम्ही उतरलो. हे दुसरा रनवे नुसता पाणीच पाणी साचलेला आहे. लय अवघड आहे मित्रांनो. मुंबईत आता फिरण्याची इच्छा होती, ह्या पाणी पाहून तर वाटत नाही मुंबईत आम्ही फिरू शकतो. तर आम्ही इथून असं वाटते आता नीट घराकडची वाट बा धरावी आणि नीट गावी निघून जाऊया आपल्या. मुंबईत काही फिरण्यात काही अर्थ नाही, कारण की मुंबईत समजा पाणीच पाणी झालेलं आहे.